किती वाजल्यात माहिती का? रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि चुलीवर भाकरी करायला बघून आपले व्हिडिओ माझे खूप जण आलती भेटायला पुण्यातून, त्यामुळं उशीर पण झाला. आणि मी जेवत असते 8 वाजता, पण वेळच नाही भेटला जेवायला. तर असं मस्तपैकी चुलीवर आता ते काय झालं सांगू का, ते मटणाचा रस्सा ते बघून ना खाऊच वाटाना, आता नको वाटायला लागले. आणि सर्दी पण झाली. मी काय केलं त्या दिवशी दही खाल्लं, एकादस नव्हती का, आणि म्हणून घसा पण पॅक झालाय, सर्दी डोकं लय जाम झालं, लय दुखतंय. आता जेवायला भूक पण नव्हती, पण म्हणतात उपाशी जीव नाही. पण थोडी अशी मस्त तेलात मटकी केलेली आहे आणि कडक अशी मस्त हरावर भाकरी भाजली होती बघा, छान अशी. आता ती भाकरी आणि ती ते म्हणले मी मटणाचा रस्सा खाईल आणि दादा पण आतमध्ये जेवतोय. तर हिंदवीचा मगाशी फोन आलता, खरंच खूप वाईट वाटलं की म्हटली मला, मम्मी तू कधी येणार ग? आता 7-8 दिवस झालं मी लगट तिथंच आहे आणि घरच्या मग चुलती वगैरे सांभाळते, तिथं जेवण बिवण केलं. पण आज तिला डोळ्यात पाणी आलतं की आज दादा पण आला होता ना व्हिडिओ काढण्यासाठी. आणि मग काय करतात, सोपं नाही हॉटेल चालवणं, म्हणजे लई कष्ट पण आहे त्यात. आणि त्यातून हे असं जर बरोबर गेलं काय झालं तर बरं वाटतं. धंदा म्हणजे सुखाची गोष्ट नाही आहे. सगळं पैसा नाती गोती सगळं सोडावं लागतंय. वडील पण रात्री मला म्हणले, स्वाती लेकरांचा हाल नको लावू. म्हणलं काय नाही, फक्त 8-15 दिवस एकदा ह्यांना रश्याचं वगैरे जमलं ना चांगलं आचार्य लोकांना त्यांना, म्हणजे काय नाही. मग आपण असलं ना मग गिरायकांना लक्ष जातं हो, सर्व्हिस फास्ट जाते. ह्या नवीन आहेत पोरं म्हणजे अजून, आणि घरगुती पद्धतीने द्यायचं त्यांचा त्यांना येतं मसाला टाकून बनवायला, म्हणून यावं लागतं. आणि आपलं इथून घर लय लांब आहे आणि इथं घ्यायचं म्हटलं तर कसं घरी सगळी ओळखीचे असल्या हाईट आपले म्हणून, पण इथं भाड्याने राहायचं म्हटल्यावर पोरगी ठेवून जीवावर नाही ना, 12-1 वाजता तर राहायचं ना. आत्ता जमाना बघितला ना कसा आहे, त्यामुळे नाही ठेवू शकत तिथं. जाऊ द्या, होईल तसं होईल चांगलं, तर काय करतात. तर या तुम्ही पण जेवायला, तुमची जेवणं झाली असतील, झोपा पण झाली असेल. हा व्हिडिओ मी संध्याकाळी काढलेला, आता सकाळी व्हिडिओ सोडणार आहे असं. तर सगळं शांत झालेलं आहे बघा, कौशिक येत आहे उलट जास्त. खूप छान परिस्थिती, म्हणजे आज वाटलं नव्हतं एवढे गिरायक येईल, पण यूट्यूबवर बघूनच माझे लय जण आले. तर त्यांचं आवरावरी चाललेलं आहे बघा आता घरात. आणि चला सगळे ठेवायला लागलेत, असं आवरावरी करायला लागलेत.
सपोर्ट के लिए कल से सब हो जाएगा.
1 वाजलेली आहे आता, 12-1. आणि ही चालले आता सगळी झाडून पाडून घेतले त्यांनी, झाकून पाकून ठेवायला लागल्यात. आता आम्ही जेवण करून निघणार आहेत. आता आज वाजल्या 12:30. आता चला मग तुम्हाला जेवायला देते. खाणार ना रस्सा ते? खूप दमल्याची. दादा नाना ती जण जेवायला लागलेत. आता ह्या पोरांना काय खातात काय माहिती. ए तुम्ही काय खाता? नाही तर आपल्या तिकडून हॉटेलवर आणा रोटीन ती. आणि आता हे इथं हॉटेलवर रोटी नाही आहे आपली, पण करायचंय हाय का ना?
एक 2-3 दिवसामध्ये तंदूर भट्टीचं नियोजन लागेल. ते भट्ट्या आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने शोधायचं कार्य चाललंय आपलं, की आपल्याला कशा पद्धतीने पाहिजे लोकांना.
आणि त्यांना भाकरी नाही आवडत म्हणून मग ते आपल्या तिकडचं पण हॉटेल चालू आहे. मला बऱ्याच जणांनी फोन केला की तुमचं गुरु नानक पंजाबी ढाबा तुम्ही बंद करणार आहे का?
चालू आहे, 24 तास चालू आहे आणि हे पण उद्यापासून हे पण 24 तासच चालू राहणार आहे. पहाटे 2ला, 3ला, 4ला कधी पण या, जेवण मिळणार म्हणजे मिळणार.
एक ताईने फोन केला, तुळजापूरला चालल्या होत्या वाटतं, त्या म्हटल्या मी यायला लागले तिकडून, पण तुमचं हॉटेल बंद होतं.
1-2 दिवस म्हणजे कसं थोडंसं सेटिंग लावावं लागते ना.
सेटिंग लावायला कामगार पण भरपूर पाहिजे ना काम. आणि हा, चार लोक येतात ती.
उद्या अजून चार लोक येत आहेत कामगार. उद्या चार लोक इथं, म्हणजे इथं टोटल 12 लोकांचा स्टाफ होणार आहे. सर्व्हिसला आपल्याला कमी पडायचं नाहीये.
फास्ट सर्व्हिस द्यायची.
नाश्त्याचे वेगळे, मटनचे वेगळे, सगळे प्रत्येक वेगळ्या वेगळ्या पद्धती.
तर चला, मटकी माझी ही करत. आणि हा जतीन आहे हो, तो खूप छान मिसळ बनवतो, एक नंबर मिसळ बनवतोय. मिसळ खायला नक्की यायचं तुम्ही. काय क्वालिटी एकच नंबर देतोय तो. चला, आता जेवण करून घेते आणि आवाजाला पण व्हिडिओ जरा लवकर माईक वगैरे आणून, ह्याचा गाड्यांचा आवाज येतो, ह्या गाड्यांना गाड्या जातात, व्हिडिओ असा काय क्लिअरिटी आवाज येई नाही माझ्या आवाजाची. तर तरी तुम्ही व्हिडिओ बघता आणि छान छान कमेंट करता. व्हिडिओ पाहायला पुढं गेले की आनंद होतो, अक्का कामाचा सीन पण जातो काम केलेला. तर चला, छान अशी तव्यात कडक कुरकुरीत मटकी झालेली आहे मस्तपैकी. 12 वाजल्यात, खाते थोडीशी आता आणि पहिले उद्या दवाखान्यात जाऊन येते, इंजेक्शन वगैरे घेऊन. लई कणकणी आलेली आहे.